आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे रणधुमाळी आता अंतिम टप्प्याच्याही पुढे चालली गेलेली आहे, म्हणजे मतमोजणी आणि त्याचे परिणाम देखील आलेले आहेत. महाराष्ट्रातील प्रमुख जे दोन प्रतिस्पर्धक होते, शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाचं म्हणजे महायुती, आणि दुसरा होता महाविकास आघाडी, त्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेना, काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस. एकंदरीत रणधुमाळीमध्ये अनेक विषय, अनेक राजकीय घडामोडी घडल्या. कोणी म्हणायचं की महाविकास आघाडीचे सरकार येईल, कोणी म्हणे महायुतीचं येईल. अखेर त्याला विराम लागलेला आहे. मतमोजणीच्या नंतर जे परिणाम आलेले आहेत त्यामध्ये महायुतीने आपलं एक राजकीय जे वर्चस्व आहे महाराष्ट्रामध्ये हे एक वेळा परत सिद्ध केलेलं आहे. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, एकनाथ शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस जे आहे अजितदादा पवार यांची, याला महाराष्ट्राच्या जनतेने स्वीकारलेलं आहे, घव घवघवीत त्यांना यश दिलेलं आहे. तसं जर म्हटलं तर एका पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी त्यांच्याकडे सोपवलेली आहे. तर त्यांना ज्या काही विजयी झाल्यानंतर अनेक नेत्यांच्या प्रतिक्रिया आल्या, विजयाचं कारण काय म्हणून अनेक विषय समोर आले. महायुती सरकारने म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवार यांच्या सरकारनं मागच्या ज्या रेजिममध्ये जे काम केलेलं आहे, त्या ज्या योजना आहे, मग त्यामध्ये लाडकी बहीण आहे, शेतकऱ्यांसाठी आहे, कर्जमाफीचा विषय जो होता म्हणजे कृषी पंपांना कर्जमाफीचा विषय आहे, अजून ज्या काही बऱ्याचशा योजना महायुती सरकारनं राबविल्या होत्या त्याचं कारण तर आहेच, परंतु एक काही राजकीय म्हणजे जे काही बोललेही गेले नाही मागच्या याच्या संदर्भामध्ये की त्यांना एक जे जनतेला लोकसभा निवडणुका जे चार काही महिने आधी झालेले आहे त्यामध्ये विरोधी पक्षांनी, म्हणजे आता विरोधी पक्ष याच्यासाठी म्हणावं लागेल की भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे केंद्रामध्ये, त्यांच्या विरोधामध्ये जे काही घोषणा देण्यात आल्या होत्या की फॉर एक्झाम्पल जर उदाहरण द्यायचं झालं तर संविधान बदलून देईल, आरक्षण समाप्त होईल, ह्या ज्या काय जे काही घोषणा किंवा धोरणं त्यावेळेस सांगण्यात आली होती की हे असं असं होईल भारतीय जनता पार्टीच्या सरकारमध्ये, तर जनतेने त्याचा फोलपणा, त्याचा जे खोटेपणा आहे त्याचाही परिणाम या निवडणुकीमध्ये जाणवला असं म्हणायला काही हरकत नाही. तर या निवडणुकीमध्ये अनेक लोकांचे राजकीय भविष्य ठरलेलेही आहे आणि काही लोकांचं राजकीय जे करिअर म्हणता येईल आपल्याला किंवा कारकीर्द जे आहे ते संपुष्टात येण्याचेही आता दिसत आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचे जे आहे, आता जसं देवेंद्रजी फडणवीसचं सांगितलं झालं तर मागच्या काळापासून जे काही त्यांचा संघर्ष चालू होता राजकीय, त्यांनी आरोप प्रत्यारोप त्यांच्यावर केले जात होते आणि त्यांनी सहन केले आणि तेवढ्या सक्षमपणे परत महाराष्ट्राला महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला उभारी दिलेली आहे. याशिवाय शिवसेना कोणाची तर एकनाथ शिंदेची खरी, राष्ट्रवादी कोणाची तर राष्ट्रवादी खरी अजितदादा पवार यांची, असं आता एक समीकरण पुढे यायला लागलेलं आहे. ही एक राजकारणातील नवीन सुरू म्हणता येईल. वास्तविक पाहता राष्ट्रवादी काँग्रेसचे जे म्हणजे तुतारीवाले जे महासुप्रीमो आहेत शरद पवार, त्यांनी काही महिन्यापूर्वी म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या काही महिन्यापूर्वी जे घडामोडी झाल्या होत्या त्यावेळेस भाकरी फेरण्याची जी भाषा बोलली होती, या निवडणुकीमध्ये जनतेनं त्याला काही गंभीरतेनंच घेतलं वाटते, तर ते जनतेनंच ते भाकरी फेरफार करून टाकलेली आहे असं चित्र निर्माण झालेलं आहे असं दिसून राहिलेलं आहे. याशिवाय उद्धव साहेब ठाकरे जे आहे त्यांची शिवसेना गट जे आहे त्यांच्याही कारकिर्दी संदर्भामध्ये जे काही आता निवडणुकाच्या नंतर जे काही परिणाम आलेले आहे, रिझल्ट आलेले आहे, आत्मचिंतनाची गरज आहे असं एक चित्र निर्माण झालेलं आहे. तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये आपलं स्थान एक एक मजबूत नेता म्हणून त्यांनी उभारी घेतलेली आहे. तर त्यांच्या कारकिर्दीमध्ये हेच म्हणता येईल की जब जब बिखरा हूं तब तब ज्यादा निखरा हूं असं त्यांनी आपल्याला सिद्ध केलेलं आहे राजकारणामध्ये. निश्चितच त्यांची वाटचाल पुढे चांगलीच होणार आहे असं सांगायला काहीच हरकत नाही. त्यामध्ये अजून एक फॅक्टर जे आहे यावेळच्या निवडणुकीमध्ये एक रहेंगे तो सेफ रहेंगे हे जे एक नारा देण्यात आला तेही प्रभावी दिसून आलं. याशिवाय मतदानाची टक्केवारी जास्त झालेली आहे, म्हणजे प्रत्यक्ष मतदान ही टक्केवारी वाढलेली आहे. यामध्ये जे काही उमेदवार होते त्यांनी प्रयत्न केले, शासनाकडूनही प्रयत्न झाले, काही संघटनाच्या माध्यमातून जनजागृती, आणि या संदर्भामध्ये आम्ही एक विशेष एक श्रृंखला चालवली होती की मतदान जास्त करण्याच्या दृष्टिकोनातून आम्हाला असं वाटतं की आम्ही त्यामध्ये योगदान दिलेलं आहे नक्कीच आणि पुढेही देत राहू. अशा या धामधुमीमध्ये संपूर्ण महाराष्ट्र पिंजून निघालेला आहे. त्यामध्ये ज्या काही संघर्षाच्या म्हणजे चुरशीच्या ज्या काही ठिकाण होत्या, लढती होत्या, त्यापैकी एक आहे YAVATMAL जिल्ह्याच्या दिग्रस विधानसभा मतदारसंघाची एक चुरस होती. या ठिकाणी Sanjay Rathod जे आहेत शिवसेनेचे नेते आहेत एकनाथ शिंदे गटाचे आणि शिवसेना भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाचे ते उमेदवार होते दिग्रस विधानसभा मतदारसंघातून. तर त्यांच्या स्पर्धेमध्ये मागील चार टर्मपासून Sanjay Rathod जे आहे या ठिकाणचे नेतृत्व करीत आहेत आणि त्यांनी आपल्या आगळ्या वेगळ्या शैलीमुळे त्यांनी कामाचा एक जे त्यांची शैली आहे त्यामुळे प्रभावित केलेलं आहे लोकांना, लोकांना जवळीक त्यांच्याशी जवळीक वाटते, आपलंसं व्यक्तिमत्व वाटते, राजकीय कारकीर्द त्यांची चांगली भरारी घेतलेली आहे. पण या निवडणुकीमध्ये मात्र त्यांचा एक आगळं वेगळं स्वरूप आणि त्यांच्या नेतृत्वाची खऱ्या अर्थानं ज्याला एक लोकनेत्याचं एक झळाळी ज्याला प्राप्त होते असं यावेळची निवडणुकीची त्यांची एक रणनीती होती. त्याचं कारणही आहे, त्यांच्या स्पर्धेमध्ये या ठिकाणी ज्यावेळेस तिकीट वाटपाचं एक धामधूम चालू होती त्यावेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पवन जयस्वाल यांना तिकीट जाहीर करण्यात आली होती. त्याच्या काहीच तासानंतर काँग्रेसचे वरिष्ठ नेते जे आहे म्हणजे राष्ट्रीय महासचिव आहे काँग्रेस पार्टीचे आणि तेलंगणाचे प्रभारी होते, त्याच्यानंतर माजी गृहमंत्री राहिलेले आहेत, ते माजी ऊर्जा मंत्री आहे, माजी पालकमंत्री होते काँग्रेसच्या राजवटीमध्ये, असे मोस्ट सिनियर आणि एक मोठं नेतृत्व त्यांच्या स्पर्धेमध्ये होते Sanjay राठोडच्या. आणि विशेष बाब अशी की तेलंगणाचे मुख्यमंत्री यांची सभा देखील मतदारसंघामध्ये झाली. त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सभा झाली, उद्धव साहेबांची सभा झालेली आहे या ठिकाणी आणि डझनभर जे नेते होते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये निवडून आले संजय देशमुख खासदार यांच्यासह अनेक नेते त्यांच्या प्रचाराची धुरा सांभाळली होती त्यांनी माणिकराव ठाकरे यांची. परंतु असे असताना दुसरीकडे Sanjay Rathod यांनी एकट्यांनीच आपल्या कार्यकर्ता आणि स्थानिक जे शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते होते यांना सोबत घेऊन संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला. पिंजून काढला म्हणण्यापेक्षा मागील त्यांच्या कारकिर्दीमध्ये कानाकोपऱ्यात मतदारसंघाच्या त्यांची पकड आहे, प्रत्येक ठिकाणी त्यांची पोहोच झालेली आहे. त्यामुळं ऑल वर्सेस वन म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आणि काँग्रेसचे आणि म्हणजे महा विकास आघाडीचे जे नेते होते माणिकराव ठाकरे त्यांच्या अपोजिटमध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार Sanjay Rathod होते त्यांनी आपल्या प्रचाराची धुम धुरी एकट्यानेच या ठिकाणी समर्थपणे पेललेली आहे. हे याचं सर्वात महत्त्वाचा लक्षवेधी विषय आहे. Sanjay Rathod मागील टर्ममध्ये कॅबिनेट Minister राहिलेली आहे, YAVATMAL वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री होते, त्याच्यानंतर महसूल मंत्री देखील होते. अशा अनेक पदावरून जाताना त्यांनी आपल्या राजकीय कार कारकिर्दीला एक वेगळी झळाळी दिलेली आहे आणि जनमानसामध्ये त्यांची पकड त्यांनी निर्माण केलेली आहे. नक्कीच यावेळेस त्यांचा जे विजय झालेला जवळपास एकोणतीस हजार पेक्षा जास्त मतांनी त्यांनी माणिकराव ठाकरे यांना पराभूत केलेला आहे. तर अशा परिस्थितीमध्ये नक्कीच त्यांना याही वेळेस त्यांना मंत्रिपद नक्की मिळेल यामध्ये यामध्ये काही म्हणजे शंकेचं कारणच नाही आहे. त्यांचं नेतृत्व आहे आणि या भागामध्ये त्यांना एक जे कामाचा धडाका सुरू केला होता आणि राजकीय जे पकड आहे त्यांची वरच्या पातळीवर देखील ही मजबूत आहे. त्यामुळं एकंदरीत या निवडणुकीमध्ये जे पाहायचे विषय होते अशा विषयानं संपूर्ण रणधुमाळीनं संपूर्ण परिसर न्हावून निघाला होता, संपूर्ण राज्य उजळून निघालेलं आहे. यातून नवीन निश्चितच काहीतरी महाराष्ट्राची वाटचाल चांगल्या दिशेनं होईल, आपापली कारकीर्द घडवतील. कोणाच्या कारकीर्दला झळाळीला लागली नाही, जसे की मनसेचे राजसाहेब ठाकरे आहेत किंवा उद्धवसाहेब ठाकरे आहेत किंवा शरद पवार साहेब आहेत, अशा लोकांना देखील आता नव्याने आपल्या पक्ष बांधणीला सुरुवात करावी लागेल. येत्या काळामध्ये अजून राजकारणामध्ये वेगवेगळे पहिले पैलू समोर येणारच आहे.